रोजच्या उपयोगात पडणाऱ्या Kitchen Tips. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर एक, कोणतेही सूप करताना त्यात पुदिना कोथिंबीरची पावडर बनवून टाकावी, उत्तम सुगंध येतो. नंबर दोन, केळी खाल्ल्यावर अपचन किंवा बद्धकोष्ठता होत असल्यास केळीवर काळे मीठ लावून खावे, याने फायदा होतो. नंबर तीन, मक्याची भाकरी किंवा इतर पदार्थ सेवन करा, त्या ते खाल्ल्याने त्वचा, केस, हृदयाने मेंदू, पचनशक्तीसाठी चांगले आहे. थायरॉईड ग्रंथीचे कार्य देखील सुधारते आणि इम्युनिटी चांगली राहते. नंबर चार, कोणत्याही भाजीसाठी ग्रेव्हीसाठी कांदा भाजताना त्यात थोडे मीठ टाका. या ट्रिकने कांदा लवकर भाजला जातो आणि त्याला रंगही चांगला येतो. नंबर पाच, कच्चे दूध खराब होत नाही म्हणून तुम्ही रूम टेम्परेचरवर तुम्ही ठेवत असाल तर तुम्ही चूक करताय. कच्चे दूध आणल्यानंतर त्वरित उकळवा, जेणेकरून ते खराब होणार नाही आणि उन्हाळ्याचं तर लवकर खराब होतं. नंबर सहा, स्वेटर, मफलर यासारखे कपडे गरम पाण्यात कधी धुवू नका किंवा भिजत घालू नका, थंड पाण्याने धुवावे आणि वॉशिंग मशीन असेल तर त्यामध्ये खूप छान धुवून कोरडे होतात. नंबर सात, दररोज सफरचंद खाल्ल्याने कोणतेही आजार होत नाही, म्हणून दररोज जमेल तसं एक सफरचंद खावे. नंबर आठ, कापलेली बटाटी उघडी ठेवल्यास काळी पडतात. यावर तुम्ही कापलेली बटाटी थंड पाण्यात साठवून ठेवू शकतात की याने काळपट होत नाही. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.